रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तांदळाच्या ट्रकला दुधाचा टेम्पो मागून येऊन धडकल्याने टेम्पोमध्ये प्रवास करणारे आई, मुलगा व नातवाचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना अष्टविनायक रस्त्यावर कवठे, तालुका शिरूर येथे घडली. अपघातातील मयत पारनेर तालुक्यातील वडनेर बुद्रुक येथील असल्याने गावावर शोककळा पसरली. मूळचे वडनेर बुद्रुक, तालुका पारनेर येथील शांताबाई मकाजी वाजे वय पासष्ट, ज्ञानेश्वर मकाजी वाजे वय पस्तीस व युवांश ज्ञानेश्वर वाजे वय सात हे आई, मुलगा व नातू हे कुटुंब मुंबई येथे वास्तव्यास असून नातेवाईकातील महिलेचा निघोज येथे वर्षश्राद्ध कार्यक्रम असल्याने ते मुंबई येथून दुधाच्या टेम्पोमध्ये बसून निघोज येथे जात असताना कवठे गावाच्या हद्दीतील बंटी डाब्याजवळील रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तांदळाच्या ट्रकला दुधाचा टेम्पो मागून येऊन धडकला. या अपघातात टेम्पोमधील शांताबाई वाजे, ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे हे जखमी झाले. जखमी टेम्पो चालकाचे नाव समजले नाही. यातील शांताबाई वाजे यांना मोशी येथील खाजगी रुग्णालयात वै वैद्यकीय उपचारासाठी नेले जात असताना त्यांचे निधन झाले. तर ज्ञानेश्वर व युवांश यांना मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी ते मयत झाल्याचे घोषित केले. शांताबाई वाजे यांच्या पाठीमागे एक मुलगा, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. मंचर उपजिल्हा रुग्णालयात ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. तर शांताबाई वाजे यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन यशवंतराव चव्हाण रुग्णालय पिंपरी येथे करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे यांच्या मृतदेहाचा पंचनामा मंचर पोलिसांनी केला असून शांताबाई वाजे यांच्या मृतदेहाचा पंचनामा पिंपरी पोलिसांनी केला. विक्रम बाळू निश्चित यांनी अपघाताची फिर्याद मंचर पोलीस ठाण्यात दिली. झालेल्या अपघातामुळे वडनेर बुद्रुक गावावर शोककळा पसरली असून अपघात झाल्यानंतर टेम्पोचा चालक फरार झाला. अपघाताला कारणीभूत ठरलेल्या दूध टेम्पो चालकाचा शोध पोलीस घेत आहे.